सगळ्यांना नमस्कार. तर दीप अमावस्या म्हणजे काय, तर तेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. मला जेवढी माहिती आहे तर ती मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर दीप अमावस्या म्हणजे काय, तर या अमावस्येला थोडक्यात सगळे आपल्या ज्या घरातले दिवे आहेत तर त्यांची पूजा करायची असते. तर यावर्षी ही अमावस्या 4 ऑगस्टला म्हणजे रविवारी आहे. तर या दिवशी आपल्याकडे जेवढे पण दिवे आहेत, समई, पंती जे काही आहे, निरांजन, तर ते सगळं चांदीचं, पितळेचं, मातीचे पण घ्यायचे आहेत. तर जेवढे पण दिवे आहेत तर ते सगळे आधी स्वच्छ करून घ्यायचे आणि मग या अमावस्येच्या दिवशीच आपल्याला पितरांनासुद्धा नैवेद्य द्यायचा आहे. तर तोही पुरणाचा नैवेद्य द्यायचा तर्पण देऊन. तर असं केल्याने पितर पण खुश होतात असं म्हणतात. तर त्यामुळं मी मागच्या 2 वर्षे तर हा उपाय करते, तर तुम्हीही करा यावर्षी. आणि मग जे दिवे आपले जे आहेत तर ते सगळे स्वच्छ करून घ्यायचे. तर दीपपूजन आपण का करतोय, कारण आपल्या आयुष्यातला जो अंधार आहे तर तो त्या दिव्या, जसा दिवा एका अंधारामध्ये ठेवला तर त्या दिव्याच्या प्रकाशाने उजळतो, तर तसाच आपल्या आयुष्यातील अंधारही निघून जावा. त्या दिव्याचं तेज जसं आहे तर आपल्याला आणि आपल्या बाळांना किंवा आपल्या आयुष्यात असं यायला हवं, म्हणूनही आपण दिव्याची पूजा करायची. तर ते सगळ्यात पहिलं दिवे कोणते कोणते घ्यायचे आणि कोणत्या प्रकारचे असावे, तर इथं मी कणकेचे दिवे बनवते. तर कणकेचे दिवे हे मेन लागतातच आणि मातीचे दिवे आणि मग इतर जे बाकीचे आहेत आपल्या घरी ते दिवे. पण सगळ्यात पहिले कणकेचे दिवे आणि मातीचा दिवा हा तर लागतोच. कणकेचे दिवे आपण कितीही बनवू शकतो, 5, 7 जेवढे तुम्हाला शक्य असेल किंवा जास्त शक्य असतील तर जास्तही बनवू शकतो. पण 2 दिवे मातीचे जर शक्य असल्यास तर बाहेरच्या आपल्या दरवाजासमोर बाजूला ठेवायचे 2, आणि एक तुळशीत आणि एक जे आपण ज्या ठिकाणी पूजा करणार आहे तर त्या ठिकाणी असे शक्य असल्यास 4 मातीचे दिवे लावावे. नाहीच तर एक तर मातीचा दिवा आणायचा, घरी नसेल तर त्या दिवशी विकत घ्या. आणि आपण जी मेन पूजा करणार आहे चौरंगावरती किंवा पाटावरती तर त्या ठिकाणी हा दिवा नक्की पूजेसाठी वापरा. तर आधी सगळ्यात पहिलं जिथं आपण पूजा मांडणार आहे तर ती पूर्ण जागा स्वच्छ करून घ्यायची, त्याच्यावर रांगोळी काढायची छानशी, जशी डिझाईन आपल्याला भेटेल तशी करायची. तर मला इथं जशी जमेल तशी मी काढलेली होती, कारण त्यावेळी ह्या मागच्या वर्षीचा व्हिडिओ आहे तर त्यावेळी मी प्रेग्नन्सी वगैरे चालू होती त्यामुळं. तर नंतर पाट वगैरे घ्यायचा किंवा चौरंग जे आहे ते, तर त्याच्यावरती शक्यतो लाल कलरचं वस्त्र अंथरायचं. लाल कलरचं नसेल तर दुसरं कोणतंही वस्त्र अंथरू शकतो आपण. त्याच्यानंतर आपल्याला आपले जे दिवे आहेत तर ते दिवे व्यवस्थित असे मांडून घ्यायचे. तर काही जण फुलांचे वगैरे, आता याच्यावरती आपण फुलांचे आरास वगैरे करून त्याच्यावरती दिवेसुद्धा ठेवू शकतो. पण त्या दिवशी मला नेमके फुलं नव्हते, त्यामुळे जेवढे 2-3 फुलं होते तर तेवढ्यातच मी पूजा केलेली. पण जर फुलं असतील तर फुलांची छानशी आरास करून खाली त्याच्यावरती मग दिवे आपण ठेवू शकतो. अशाने आपल्याला पण छान वाटतं. पूजा जर अशी चांगली झाली तर त्याच्यानंतर आपल्याला पण सकारात्मकता वाटते. तर खाली आधी तांदूळ ठेवायचा, त्याच्यानंतर हळदी हळदी कुंकू व्हायचं आणि मग त्याच्यावरती दिवा ठेवायचा. तर इथं मी मगाशी सांगितलं तर त्याप्रमाणे 4 दिवे घेणार आहे. 2 दिवे बाहेर, एक दिवा तुळशीत आणि एक मेन दिवा जो आहे तर तो इथं ठेवणार आहे मातीचा. आणि बाकीच्या समया आणि पणत्या ज्या आहेत तर त्या सगळ्या इथं लावून घेते मी. आणि त्या प्रत्येक समयीला, पंतीला, दिवेला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, थोडंसं अक्षदा वाहून घ्यायच्या आणि अशी पूजा करायची. तर इथं माझी मुलगी त्रास देत होती पूजा करताना. सगळ्या दिव्यांना मग अक्षदा वगैरे वाहून झाल्या की मग जे आपण कणकेचे दिवे जे बनवलेले आहेत तर तेच एका प्लेटमध्ये किंवा एका ताटात घ्यायचे आणि त्या कणकेच्या दिव्यांनी आपले जे आधीचे दिवे जे आहेत ते मांडलेले तर त्यांना ओवाळून घ्यायचं आहे आपल्या आणि प्रार्थना करायचं की आपल्या आयुष्यातला जो अंधार आहे किंवा जे दुःख आहेत, संकट आहे तर ते निघून जाऊ दे आणि या दिव्यांच्या प्रमाणे आपले विचारही शुद्ध होऊ देत. आपल्या मनामध्ये किंवा जीवनामध्ये जी काही नकारात्मकता, अंधार आहे तर तो निघून जाऊ दे, अशी मनोभावे प्रार्थना करायची दिव्यांना, देवाला. आणि मग त्याच्यानंतर आपल्या घरात जे पण कोणी लहान बाळ आहेत, मुलं असतील तर त्यांचंही औक्षण या दिवशी महत्त्वाचं म्हणजे आहे की करावंच. तर हेही औक्षण आपण का करतोय तर मगाशीच सांगितल्याप्रमाणे की आपल्या आयुष्यात अंधकार दूर व्हावा म्हणून अशी शिवजींना आपण प्रार्थना करायची. तसंच आपल्या लहान बाळांच्या, लेकरांच्या आयुष्यातील अंधकार दूर होऊ दे या दिव्याच्या प्रमाणे, ज्या दिव्याचं जसं तेज आहे तर तसंच तेच तेज त्यांच्या आयुष्यात येऊ दे, त्यांच्या आयुष्यातील दुःख जे संकटं जी आहेत तर ते दूर कर असं म्हणून ही प्रार्थना करायची आपण आणि आपल्या लेकरांना ओवाळून घ्यायचं. तर हेच या अमावस्येचं महत्त्व आहे. आणि या अमावस्यापासूनच श्रावण सोमवार चालू होतात किंवा श्रावण महिना चालू होतोय आणि या दिवशी तर या दुसऱ्याच म्हणजे दुसऱ्या दिवशीपासून सोमवार चालू होते. तर मेन या महिन्याची जी आहे हे महात्म्य वाढवण्यासाठी श्रावणाचं तर त्या आधीच या अमावस्येची पूजा करतात, कारण ही अमावस्या संपल्यानंतर श्रावण महिना चालू होतो. आणि आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाचं महत्त्व जेवढं आहे तर ते वेगवेगळं आहे. तर मला जेवढी माहिती होती तर ती मी तुमच्यासोबत शेअर केली आणि काही राहिलं असेल तर सॉरी, काही चुकलं असेल तर माफ करा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर इतरांनाही तो शेअर करा. आणि या दिवशी आठवणीनं आपलं औक्षण झाल्यानंतर जे कणकेचे दिवे आहेत तर तो दिवा दक्षिण दिशेला आपल्या घराच्या बाजूला असं दिव्याची जी वात आहे तर ती दक्षिण दिशेला अशी साईडला बाहेर करून ठेवायची. म्हणजे असं म्हणतात की दक्षिण दिशेला आपल्या पितरांचा वास असतो तर ते पितरांसाठी हा दिवा आपल्याला ठेवायचा असतो, त्यामुळं मग ही वात जी आहे तर ती दक्षिण दिशेला करून ठेवायची. तर यावेळी हे नक्की दीपपूजन जे आहे तर ते तुम्ही करा आणि मुलांचंही औक्षण करा. काही प्रश्न असल्यास कमेंट करून विचारू शकता.